नमस्कार मित्र, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चा- गुरुपौर्णिमा आहे आज, तर आम्ही चाललो आहे शिर्डीच्या पालखीला. तर तुला कसं वाटतंय?
जाम भारी. सुख ज्याला म्हणतात ना, तीच बाबांची पालखी.
या. आम माझा पहिला दिवस आहे शिर्डीला.
बस.
आम्ही दरवर्षी आम्ही एकविरेच्या पालखीला जातो. काय वाटतं तुला?
जाऊया, मस्त धमाल करूया आपण सगळे.
अरे पोरं आपण चौघच जण आहे, बाकीचे कधी येत आहेत?
अरे अजून पालखीमध्ये भेटतील.
बाकीचे येतील अजून काय बरं.
अजून पालखीमध्ये भेटतील.
पालखीमध्ये भेटतील, अजून बाकीचे पोरं येत नाही ना दोघं तिघ जण, त्याचं काय?
ते अजून गांडूतरी करून झोपले ते घरात.
<laughs> ह्यो एक तिथं व्हिडिओ काढायचा विचार चाललाय त्याचा.
ए डायलॉग भेटला का?
ए काढतो का डायलॉग?
भेटला डायलॉग.
काढ लवकर.
तर बघूया मित्रांनो, आपण सगळे साई पालखीला धमाल करूया. तर पुढं तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटेलच.
पुढे बघायला भेटेल, तुम्हाला सगळं दाखवण्यात येईल आजच्या ब्लॉग मध्ये.
हा.
तर तसं आम्हाला भरभरून सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
तर गाईज चला आता आपण डायरेक्ट पालखीला भेटूया.
शिवसाई मित्रमंडळाचे आधारस्तंभ, कल्याण पूर्वेचे प्रसिद्ध उद्योगपती श्रीमान संजय अनंत गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित झाले.
हा?
चला हळूहळू चला, हळूहळू चला, घाई करू नका.
तर आम्ही आता कपडे चेंज केलेले आहेत, सगळे मित्र पण आपले आलेले आहेत. हे दोघं नव्हते, बाकीचे हे दोघं तिघ जण तर बघितलेच असतील मगाशी ब्लॉग मध्ये. तर हे दोघं जण आलेत, आता खूप मजा करणार आहे. कसं वाटतं रोहित तुला?
हा एकदम आता मजेमध्ये जाऊ, मस्त मजे करू, नाचू बिचू,
फुल नाचणार आहे, धमाल का?
फुल नाचू एकदम रावण मध्ये.
चला आता चाय पिऊन येऊ. चला आता एकदम स्पेशल.
चाय बी नको रे आता, स्पेशल इथं जरा दर्शन बिर्शन घेऊ.
अरे आज उपास आहे ना, मग चाय पिऊन पिऊन येऊ ना.
नको रे काय आता सध्या काय नको, नंतर बघूया. आता एन्जॉय करायची
कटे मस्ती करू आता.
आता एन्जॉय, कोणी आला तर सोडायचं नाही.
आपल्याला. मग चला आता पुढे भेटूया आपण, बरोबर ना?
चल.
येशील ना आज? होय हो. ए पैसे कोण भरणार आहे? तू भरणार आहे?
काय?
तर काय आता चला आपण चाय प्यायला, हे बोलताय चाय पिऊ, तर चाय पिणार. कोण भरणार आहे?
मी भरणार, लोक भरणार, अर्धा अर्धा भरणार.
ठीक आहे बघूया. बिल दोघं भरणार आहेत, दोघं भरणार.
अरे बस ना तू.
बसायला काम करा, भांडी धुवा लागते. <laughs> नाही आपल्या रोहित आहे, रोहित आहे. हा का? हा. चला आता चाय घेतली प्यायला. ए मारामारी नको करू रे, मारामारी नको करू, जाऊन दे रे रोहित.
हाय गाईस, चहा प्यायला या.
हा तू भरणार आहे चाय, चाय पिया. चला चला चाय पिऊन या, नंतर भेटूया आता.
हाय गाईस, चहा प्यायला या. चहा पिऊन झालं नंतर बघू काय पुढचं नियोजन आहे.
अरे बदला.
तर मित्रांनो, सगळे आता जेवायला बसले, जेवणाची सोय लागली चांगली.
भूक लय जाम लागले यार, जाम पाय पण सुटले. पण ह्यो चिटिंग करतो, यो यो मोबाईल मध्ये बसलेला असतो.
लवडा हा या चिटिंग करतो.
मग आता मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये
मोबाईलच घेऊन बसला.
तर चला जेवा.
आयटमच्या मागे पागल यो, आयटमच्या मागे पागल झाला तो.
या मित्रांनो, जेवण करू.
या खायला राईस आहे,
पोहा आहे बघा, पोहा आहे, पोहा नाही रे, खिचडी आहे आणि लोणचं आहे.
राईस आहे,
मस्त भारी खाऊ आपण मस्त.
खाऊ आणि नंतर भेटू. आता स- जाम भूक लागली आहे.
चल काय चला आता आम्ही स्टॉपला पोचलेलो आहे. खूप पाय दुखतायत, खूप वैतागलो आता. सगळे बसलेले आहेत तिथं, आम्ही शेवटला आहे. पालखी पण पुढे गेलेली आहे. कसं वाटतंय तुला चालून?
हाय गाईस,
पाय
माझ्या पायाला फोडा आलेले आहे, फोडा आलेले.
पायाला फोड आलेले आहे. तुझं काय
माझं काय नाही, काय नाही झालं माझ्या माझ्या पायाला.
काय ना झालं म्हणता कोई.
नाही नाही, काही विषय नाही.
चला आता आराम करूया आता आपण. काय चला आता यांना मुताला आले तर बघू शकता कशासाठी जाताय तुम्ही.
मुतायला लागले.
बघा ना, एवढ्या त्यासाठी एवढा चालायला लागतंय, विचार करा मुतासाठी पण.
तर मित्रांनो, आम्ही एवढं चाललो ना.
ए रोहित, केवढं जोरात लागले तुम्हाला? काय चला आता आपण जेवायला घेऊ. रोहित पहिला तू घेणार का? ए रोहितला दे रे बाबा पहिला खायला, भूक लागली जाम त्याला. तर गाई चला आता आपण जेवून घेऊ, खूप भूक लागली आम्हाला पण. तर गाई तर गाई चला आम्ही खायला बसलो. हे लोकांना एवढी भूक लागली ना, अगोदरच खायला बसले बघा ना, तूट पडले. चला भूक लागली जाम, खाऊ आता. दाल राईस आहे आणि भाजी आहे काल्या वाटाण्याची, खाऊन घेऊया चला आता.
हाय गाईस, तुम्ही या खायला.
तर गाईस चला आम्ही निघाले, आमचं जेवण बिवण झालेलं आहे. पालखी पण पुढे गेलेली आहे, पाऊस पण खूप भरलेला आहे. ट्रॅफिक बघू शकतात किती ट्रॅफिक आहे इथं. काय कसं जेवण झालं?
अरे एक नंबर होता जेवण.
हा, चला आता जेवण बिवण आता झालंय, तर चालायचं आता कंटिन्यू चालायचं आपल्याला आता. गाईस आम्ही बघू शकता तुम्ही लोक, एवढ्या टेम्पो मध्ये आम्ही चालतोय.
ट्रॅफिक जाम आहे एकदम.
ट्रॅफिक जाम आहे तरी आम्ही चालतोय. आमची पालखी गेलेली आहे. काकाने आणला नाश्ता. चला आता आपण जाऊया, मस्त एन्जॉय करत करत जाऊया.
एकदम एन्जॉय.
आता इथं एन्जॉय बघा, काका फोनवर बोलतोय, टेन्शन मध्ये हाय काका. आणि इथं पुरे चला आता थोडं मोकळा खाली भेटला आपल्याला.
ओम साई
जय साई बोल पुढं.
ओम साई ओम साई.
जय साई. गाईस चला आता आम्ही पोचलोय मंदिरात. खूप गर्दी आहे इथं, तर मग दर्शन करून घेऊया आपण. चला खूप माझा रोहित मित्र खूप मागे राहिले, त्याला शोधासाठी गेले सगळे जण. कसं वाटतंय तुला तो मागे राहिला?
अरे तेरा विचारात बसलोय ना मी पण.
हा चला आता आपण दर्शन करून घेऊया. खूप गर्दी आहे. तू इकडे ना जा ना, पहिले पुढे जा ना, चालू नको करू.
झालं दर्शन?
तर काय खूप गर्दी आहे इथं, जाऊन पण देत नाही आम्हाला. पालखी आमची गेली, खूप झगडे चालू आहे इथं.
मित्रांनो, आमचा रोहित मित्र
हे बघ, रोहित घाबर हार हरवलेला मित्र आमचा भेटलाय, हरवलेला मित्र, हरवलेला मित्र.
चालू झाला.
तर काय खूप गर्दी आहे इथं, दर्शन पण नीट करून देत नाही. बघू शकता सगळ्यांना हाकलतायत, बरोबर लाईनीत घेतायत. खूप गर्दी आहे आज. तर काय चला आता आम्ही चाललेलो आहे. तर काय चला आता आम्ही दर्शन घेतोय. आमची पालखीचं दर्शन झालेलं आहे. दोन मिनिटं. चला दर्शन, चला दर्शन, चांगलं दर्शन होतं आपलं. खूप गर्दी आहे इथं, फुल लाईनीमध्ये आहे, सगळे बसले, खूप दमले सगळे. तर काय आता बघू शकता आमची बस तर आलेली आहे, फक्त लेडीज लोकांना बस दिली ती. तर आता आम्ही ओला करतोय बुक, आम्ही आता ट्रेनने जाणार आहेत. सगळे वैतागले, पैसे पाणी काहीच नाही कोणच्याकडं.
हाय गाईस,
काय विषय वैभव?
हाय.
मला पायाला डोळे आले, डोळे
पायाला डोले आले, फोड आले, फोडी आले याला, पायाला फोड आले.
पायाला डोळे तुम्ही माझ्या पायाला फोडी आली, मी चप्पल घातली.
हो मग काय फायदा नाही, तुम्ही तर बसून आलेत गाडीने, गाडीने बसून आले तुम्ही.
कोण बोलला गाडी
तर आम्ही चला आता ट्रेन मध्ये भेटूया आपण. चला चला, आम्हाला बस भेटलेली आहे, आम्ही बस शोधून आणली. सगळे बसलेले सगळे जण. हा, लाईट लावलेली आहे, एक नंबर. चला लास्टला जाऊया. चला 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 मंडळी आभारी. चला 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 चला, आम्ही बसलेलो. फुल एन्जॉय, सगळे बसलेले. ए लवकर ये वैभव, ये लवकर वैभव, ये ए वैभव ये. चला आता बसलेलो आहे आम्ही इथं, खूप एन्जॉय. आता गाईस चला डायरेक्ट घरी भेटूया. तर गाईस चला आता आम्ही पोहोचलेलो विजयनगरला. कशी मजा आली आपल्याला? खूप दमले, खूप दमले, सगळे दमले, दमले गाईस. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. काय सुचलंय? तुम्ही तर झोपा काढून घेतले रोहितची आणि तुम्ही. चला चला बाय बाय. आता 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 चला.